हिवाळ्यामध्ये सर्वच रानभाज्या भरपूर प्रमाणामध्ये येतात. त्यातलीच ही एक रानभाजी म्हणजे हादग्याच्या फुलांची भाजी. हादग्याच्या फुलामुळे वात, पित्त, कफ हे दोष नाहीसे होण्यास मदत होते. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत होतात. हादग्याची फुलांमुळे पचनक्रिया सुधारते, सोबत डोळ्यांसाठी अगदी फायदेशीर असं असते. तर बहुगुणी हादग्याच्या फुलांची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची तर तिथे सांगते. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरुवातीला हादग्यांच्या फुलांची भाजी करण्यापूर्वी आपल्याला हे हादग्याची फुलं इथे निसून घ्यायची आहे. निसून घ्यायची म्हणजे काय करायचं तर अशा प्रकारे हादग्याचं फूल आहे, अगदी पांढरट हलका पिवळसर असा रंग असतो, दिसायला अगदी सुंदर असे फुलं असतात, खायला तर अगदी छान. तर आता हे फुलं ना कशी निवडायचे तर ते मी तुम्हाला इथं सांगते. तर त्यासाठी सुरुवातीला काय करायचे, ह्या फुलांच्या पाकळ्या असतात ना तेवढंच आपल्याला भाजीसाठी वापरायचं. याचे देठ अजिबात या भाजीसाठी तर वापरायचे नाहीत. आणि हे पाकळ्या अगदी इझिली अशा निघतात, त्याला तुम्हाला जास्त तोडायचीही गरज पडत नाही. अगदी हलक्या हाताने जरी काढल्या ना तरी इझिली सहजपणे ह्या पाकळ्या यामधून मोकळ्या होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व ह्या पाकळ्या इथं निवडून घेत आहोत. आणि भरपूर प्रमाणामध्ये माझ्याकडे तरी हादगा आहे, तर ह्या फुलं मी इथं निवडून घेते. तर बघा अशा प्रकारे मस्त असं हादग्याची पाने निवडली. आता त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि मग त्यानंतर इथं वापरायचं. तर सुरुवातीला ही भाजी बनवण्यासाठी एक जाडबुडाची मी इथं कढई घेतली, यामध्ये तेल घातले. तेल छान कडकडीत असं तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे. जिरे छान फुलले गेले की त्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा. रानभाजीसाठी भरपूर प्रमाणामध्ये लसूण वापरला ना भाजी अगदी छान लागते. त्याचबरोबर हादग्यांच्या फुलाची भाजी बनवत असताना भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला इथं कांदा लागणार आहे. तर इथे मी 2 ते 3 मोठ्या साईजचे कांदे घेतले, त्याला छान असं बारीक कट करून घेतले आणि आता हे कांदे मी इथं तळून घेत आहे. तर फोडणीमध्ये कांदे तळण्यासाठी किंवा हे कट करून कांदे पटकन असे तळण्यासाठी आपण यावरती थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदे ना पटकन असं तळला जातो. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हा कांदा खालीवर करून घेऊयात आणि छान याला तळून घ्यायचे, म्हणजे खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं, म्हणजे फोडणी अगदी छान अशी बसते. तर बघा अगदी सोनेरी कलर, लालसर असा रंग झाला या कांद्याचा आणि मस्त असा परतून झालाय. तर आता मस्त आपला कांदा तळून झालाय. तर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे. तर रानभाजी बनवत असताना आज मी फक्त हळद आणि तिखटाचाच वापर करते, यामध्ये अजिबात मसाला वापरायचा नाही. एवढं जरी घातलं ना ही भाजी अगदी छान होते. आता तिखट वापरत असताना बारीक तिखट न वापरता तुम्ही अशा प्रकारे एखादं जाड तिखट वापरलं ना भाजी अतिशय छान लागते. तर आता हे दोन्ही परतून घ्यायचं, यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आहे म्हणून मी भरपूर प्रमाणामध्ये वापरते. या भाजीला कोथिंबीर जरी नसली ना तरी ही भाजी छानच लागते. कोथिंबीर घातल्यानंतर आता ही भाजी मस्त अशी परतून घ्यायची. हे छान असं परतून घेतलं की मग आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या पाकळ्या ज्या आहेत फुल हादग्याच्या त्या यामध्ये घालायच्या. तर माझ्याकडे भरपूर प्रमाणामध्ये हादग्याची फुलं असल्यामुळे भरपूर अशा पाकळ्या इथे तयार झालेल्या आहेत. आणि ही कढई छोटी पडत असल्यामुळे मी थोड्याशा पाकळ्या सुरुवातीला घातल्यात, त्या एकदा खालीवर करून घेते, म्हणजे त्या दबल्या जातात, थोड्याशा शिजल्यासारख्या होतात. मग राहिलेल्या सर्व पाकळ्यावरती मी घालून घेते.
तर सर्व पाकळ्या यामध्ये घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. सर्व तिखट मीठ ह्या पाकळ्यांना लागलं जाईल एवढं छान याला खालीवर करून घ्यायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती हे छान असं एकत्रित झालं की यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती याला शिजवून घ्यायचं. शिजायला खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही, तरीसुद्धा झाकण ठेवून याला वाफवलं ना की भाजी मस्त होते. तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये मी वाफवून घेतलं आणि बघा भाजी काय छान दिसते ना. तरीसुद्धा या भाजीमध्ये थोडासा पाण्याचा ओलावा इथं आहेच. तर आपल्याला भाजीमध्ये छान तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचे. तर आता काय करायचं, ही भाजी तर शिजलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम आता फुल करायची. फुल गॅसवरती भाजी एखाद मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, याला छान तेल सुटतं आणि भाजी खायला अगदी छान लागते. तर अतिशय सोपी अशी पद्धत आहे ही भाजी बनवण्याची आणि कोणीही बनवू शकतील इतकी छान आहे. रानभाज्या हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि ह्या रानभाज्या खायला अगदी छान अशा असतात. अगदी आयुर्वेदिकनुसार किंवा पौष्टिकनुसार ह्या भाज्या छानच असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा तरी या पद्धतीने ही रानभाजी, हादग्याच्या फुलांची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर भरपूर अशी गुणधर्मी असलेली ही रानभाजी खाण्यासाठी तर खूपच छान लागते, त्याचबरोबर शरीरासाठी अगदी फायदेशीर अशी असते. तर हिवाळ्यामध्ये भाजी येतेच, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका.